नमस्कार नमस्कार नमस्कार. मी प्रवीण चिले हायमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आपण करतोय Nifty, बँक निफ्टी, Sensex ह्याचा अनालिसिस. चला तर मग बघूया आजचा काय झाला दिवस आणि आज आपण काय केलं होतं. तर सर्वप्रथम Nifty चं जर अनालिसिस करायचं म्हटलं तर तुम्ही जर बघाल, आज त्यांनी प्राइस ॲक्शननुसार जो आपला डेचा प्लॅन होता त्या प्लॅननुसारच त्यांनी काय केला, तर मित्रांनो इथून दिवसाची सुरुवात झाली. इथून जी दिवसाची सुरुवात झाली आज, ठीक आहे, इथून सुरुवात झाली, प्राइस ॲक्शन बदले रेड झोनमध्ये गेला, टप्पा खाऊन त्यांनी ब्रेक केला. ही प्राइस ॲक्शन जी आपण काल डिस्कस केली होती, ही रेंजमध्ये येऊन टप्पा खाऊन ब्रेक केला. लेवल झालं, पहिला लेवल, दुसरा लेवल आणि तिसऱ्या ठिकाणी तो जाऊन पोचला. मित्रांनो, जर कालचा जर तुम्ही अनालिसिस व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला काही ही त्याच्यात नवल वाटलं नव्हतं, कारण कालच आपण डिस्कस केलं होतं. ही ट्रेंड लाईन आहे, ही जर ब्रेक झाली तर खाली जाईल. ओव्हरऑल मार्केट मध्ये सेलिंग जर होत होती, सेलिंगचं मार्केट होता. पुन्हा एकदा त्यांनी आता उद्या म्हणजे बुधवारी, उद्या मार्केट बंद आहे, पण आपण गुरुवारसाठी आपण अनालिसिस करतोय की जेणेकरून गुरुवारी Sensex ची एक्सपायरी आहे आणि त्या दिवशी काय होईल. मोठा मोठा जर सांगायचं म्हटलं तर मार्केट एक निगेटिव्ह प्राइस ॲक्शननुसार खाली खाली येत चाललेलं आहे. जर तुम्ही नीट बघाल, इथूनच जसं आपण काल पण ठरलं, इथून एक प्राइस ॲक्शन बनली, पुन्हा खाली बनली, पुन्हा प्राइस ॲक्शन बनली, पुन्हा खाली झालं, पुन्हा प्राइस ॲक्शन बनली. ठीक आहे, प्राइस ॲक्शन बनवत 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 खाली आलेलं आहे. आता पुन्हा तिथे एक साईडवेज व्हायला पाहिजे किंवा थोडासा बुलिश मोमेंटम जायला पाहिजे. तर उद्याच्या उद्या सॉरी म्हणजे गुरुवारच्या सेशनमध्ये आपण बघूया. उद्या गुरु नानक जयंती निमित्त मार्केट बंद आहे, तर आपण गुरुवारसाठी काय लेवल्स होतात ते आपण बघूया. आणि सर्वप्रथम अगोदर आपण नवीन ज्या लाईन्स आहेत ते आपण पहिल्या ड्रॉ करूया. ठीक आहे, तर आजचा जो हाय हाय ठीक आहे, पहिला रेड झोन मार्क करतो मी, जो सव्वीस हजार सहाशे पंचवीस आजचा लो जो आहे तिथपर्यंत आपण पाहणार आहोत त्याला.
ठीक आहे, जिथून तो आजचा रिसेंटली स्विंग त्यांनी बनवलाय त्या तिथपर्यंत आपण त्याचा प्लॅन करणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर स्विंग हायचे लेवल आपण मार्क करूया. टाइम फ्रेमवरती एक तासाच्या टाइम फ्रेमवरती आपण बघूया की रिसेंट स्विंग लो कुठे होता आणि काय बनत होते ते. तर मित्रांनो, Nifty साठी आपल्याला या तीन झोन मिळालेले आहेत. सर्वप्रथम जर मार्केट उद्या थोडासा कन्सोलिडेशन करून जर तोडला तरच मात्र आपण पंचवीस हजार पाचशे पन्नासचा जो इमिजिएटली आपल्याला एक सपोर्ट दिसतोय, त्यानंतर पंचवीस हजार पाचशे आणि पंचवीस हजार चारशे शेहेचाळीस या तीन लेवलसाठी आपण करणार आहोत. आणि जर गॅप डाऊन जर झाला तर गॅप डाऊन जर झाला तर पंचवीस हजार पाचशे पन्नासला चांगला सपोर्ट आहे त्याला, आणि इथून वर जाईल आणि वर गेल्यानंतर जर त्यांनी ब्रेक केला लो आजचा जसं आज झालं त्या पद्धतीने ब्रेक केला तर मात्र तुम्हाला खाली या लेवल्स ओपन होतील. परवाचं मार्केट मोस्टली थोडासा साईडवेज होण्याचा चान्सेस आहेत. आणि त्याच पद्धतीने समजा प्राइस ऍक्शन करून जर पंचवीस हजार सहाशे तेहतीसची लेवल जर ब्रेक केली त्यांनी तर पंचवीस हजार सहाशे त्र्याऐंशी, पंचवीस हजार सातशे बावीस आणि पंचवीस हजार सातशे शहाऐंशी या तीन लेवलसाठी पहिला, दुसरा आणि तिसऱ्या लेवलसाठी जाऊ शकतो. पण उद्या म्हणजे गुरुवारसाठी आपण जास्त अग्रेसिव्ह होणार नाही. साईडवेज टू बेरिशच मार्केट आहे मोस्टली, आणि थोडासा पुलबॅक येऊन जर इथे थांबला, जर तुम्ही नीट बघाल इथे जर मार्केटनी आपण एक तासामध्ये जर बघितलं, एक तासाच्या ह्याच्यात जर बघितलं आपण की तर काय झालेलं आहे, तर हा जो बॉटम आहे आणि इथूनच बघा बुलिश मोमेंटम झालेले त्या रेंजला आलेलं आहे. त्या रेंजला आल्यामुळे काय होतंय की चान्सेस काय आहेत, जेव्हा कधी पण रिसेंट बॉटमला जर आलंय, राऊंड लेवलला जर आले तर चान्सेस काय आहेत की वर जाण्याची किंवा साईडवेज होण्याची. जेव्हा मोठा कुठलाही हे येतो, सपोर्ट येतो, तर साईडवेज जाण्याचे चान्सेस असतात मार्केटमध्ये. ठीक आहे, जर नीट बघाल तुम्ही, ठीक आहे, चलो तिथेच आहेत आपण, बरोबर त्या झोनमध्ये होतो आणि त्या झोनमधूनच मार्केटनी वरती जातोय, सपोर्ट करतोय, वरती जातोय, सपोर्ट करतोय आणि तिकडे आलेले आहे. ठीक आहे, ते या झोनला काय करेल, तो रिस्पेक्ट देऊ शकतो आणि जर हा रिस्पेक्ट जर मिळाला तर थोडासा साईडवेज झालं पाहिजे आणि त्यानंतरच आपण बुलिशसाठी प्लॅन करू, नाहीतर मार्केट साईडवेज टू बेरिशच आहे, तर त्याचा आपण विचार करणार आहोत. चला तर मग वळूया आपण Nifty कडे, बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीने जर बघाल तर बँक निफ्टीमध्ये शेवटी शेवटी ब्रेकआउट आला आणि खूप टाइमपास झालाय बघा, त्याच्यात खूप टाइमपास झालाय. चला लेवल मार्क करून घेऊया सर्वप्रथम. बघाल तर बँक निफ्टी भरपूर सपोर्ट घेतलाय बघा, इथेच भरपूर वेळा सपोर्ट झालेला आहे. ही लेवल मी जरा दाखवतो, इथूनच सपोर्ट घेतोय तो आणि आता पण आज पण त्याचा लो तिथेच आहे, तिथूनच त्याने सपोर्ट घेतला आणि वर जाण्याचा प्लॅनिंग करतोय. तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला जो अठ्ठावन्न हजार चाळीसचा आपण ते राऊंड लेवल घेऊ आणि सत्तावन्न हजार सातशे आणि त्यानंतर मात्र ज्या लेवल आहेत खालच्या सत्तावन्न हजार सत्तावन्न हजार सहाशे साठ एक सहाशेची आपण लेवल घेऊ, राऊंड लेवल आपण बघूया आणि त्यानंतर पाचशे, चारशे आणि दोनशे या तीन लेवलसाठी आपण प्लॅन करतोय Nifty मध्ये. मोस्टली लेवल त्याच आहेत, कारण बँक Nifty ने काय केलंय तर मित्रांनो खूप जर बघाल तर तिथल्या तिथेच आहे आणि तिथल्या तिथेच तो फिरतोय. जर उद्या हे प्राइस ऍक्शन करून जर ब्रेक करतोय तर सत्तावन्न हजार सहाशेच्या आसपास जे राऊंड लेवल आहे सत्तावन्न हजार चारशे पाचशे आणि सत्तावन्न हजार तीनशे साठ हे तीन लेवलसाठी आपण जाऊ. आणि जर फायनल टार्गेट पकडलं तर सत्तावन्न हजार दोनशे या या चार लेवलसाठी आपल्याला बघू शकतो आपण बँक Nifty साठी. आणि जर का याला पुल बॅक करून जर ब्रेक केला अठ्ठावन्न हजारला जो मेजर सपोर्ट आहे भरपूर वेळा, तर तो काय करेल तर अठ्ठावन्न हजार दोनशे पन्नास जो आजचा हाय सुद्धा आपण आहे त्या हायला जाऊ शकतो. आणि हा जर ब्रेक करत नाही तोपर्यंत वरचा मोमेंटम त्याला मिळणार नाही मित्रांनो. ठीक आहे, चारशे आणि सहाशे या तीन लेवलसाठी आपण बँक Nifty मध्ये पाहणार आहोत. वळूया आपण Sensex साठी. Sensex मध्ये पण सेमच आहे चार्ट. मोठ्या राऊंड लेवलला जर तुम्ही नीट बघाल, Sensex Nifty जर बघाल तर मोठ्या सपोर्टलाच येऊन थांबलेले आहेत, ती मोठ्या सपोर्टला येऊन थांबलेत. ठीक आहे, या झोनमध्येच आहे, हा झोनमध्ये झोनच आहे, या झोनमध्येच तो पूर्णपणे फसलेला आहे. आणि या झोनमध्ये आल्यानंतर भरपूर वेळा त्यांनी इथे जो रेझिस्टन्सचं काम केलं तो आत्ता इथे आपल्याला सपोर्ट होताना दिसू शकतो. त्यामुळेच मी सांगतोय की मार्केट उद्या साईडवेज होण्याचे चान्सेस आहेत, साईडवेज टू बेरिश होण्याचे चान्सेस आहेत. चला तर मग आपण बघूया सर्वप्रथम की Sensex मध्ये काय लाईन बनतायत, काय चार्ट बनते, उद्याचा जो दिवस आहे तो कशा पद्धतीने असू शकतो, या सगळ्या आपण लाईन लावणार आहोत. त्र्याऐंशी हजार त्र्याऐंशी हजार आठशे ते त्र्याऐंशी हजार चारशे हा आपल्याला काय मिळालेला आहे मित्रांनो, नो Trading झोन मिळालेला आहे. तर सर्वप्रथम इथे आपण रेड झोन मार्क करूया. रेड झोन मार्क करतो, त्यानंतर लेवल्स लावतो मी. तर त्र्याऐंशी हजार नऊशे, चौऱ्याऐंशी हजार जी राऊंड लेवल आहे चौऱ्याऐंशी हजार पर्यंत जाईल. आणि जो रिसेंटली स्विंग जो हाय हाय बनवलेले आहेत तर तेच आपण घेत आहोत. खाली जर पकडला तर त्र्याऐंशी हजार दोनशे दहा पर्यंत आहे एक सपोर्ट, त्र्याऐंशी हजार आणि ब्याऐंशी हजार आठशे. ठीक आहे. जर उद्या Sensex Sensex मध्ये जर तुम्ही नीट बघाल त्र्याऐंशी हजार आठशे आणि त्र्याऐंशी हजार चारशे जवळजवळ चारशे पॉईंटची रेंज बनली सपोर्ट आणि रेजिस्टन्सची. जर इतकं टाइमपास करून जर वरती गेला तर तरी सुद्धा दोनशे ते तीनशे पॉईंटच जाऊ शकतो, चौऱ्याऐंशी हजार पर्यंत जाऊन थांबेल तो. पण जर का इथून प्राइस ऍक्शन करून ब्रेक केला तर त्र्याऐंशी हजार आठशे, त्र्याऐंशी हजार आणि ब्याऐंशी हजार आठशे पर्यंत या तीन लेवल फर्स्ट सेकंड थर्ड जाऊ शकतो मित्रांनो Sensex. ठीक आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो की मार्केट मध्ये एका रेंजमध्ये आता आलाय, मोठ्या सपोर्ट झोनला आलेला आहे. तर सपोर्ट झोनला आल्यानंतर काय होतो, तो तिथल्या तिथे टाइमपास तरी होईल, साईडवेज तरी होईल आणि साईडवेज केल्यानंतरच त्याच्यात आपण बुलिशसाठी जाणार आहोत. ठीक आहे. लेवल्स मित्रांनो मार्क करून घ्या, लेवल्सची रिस्पेक्ट करा आणि त्यानुसार तुम्ही ट्रेड मारा. ठीक आहे. प्राइस ऍक्शनचा जो माझा कोर्स आहे तो तुम्ही शिकू शकता किंवा कोणाकडूनही शिका आणि शिकल्यानंतर तुम्ही ट्रेड मारा, जेणेकरून तुमचं जे अनालिसिस आहे किंवा तुमचं हे आहे ते परफेक्ट होऊ शकतो, तुमचं Trading परफेक्ट होऊ शकतो. चला मित्रांनो, धन्यवाद. आपण भेटूया गुरुवारच्या सेशनला. उद्या सुट्टी आहे, त्यामुळे आपण गुरुवारी भेटू. Thank you. Jai Hind.